सरपंच सेवा महासंघ शिरपूरतर्फे तहसीलदार पेंढारकर यांना संघटनेचे माजी तालुकाध्यक्ष राहुल आबा रंधे तालुकाध्यक्ष योगेंद्र सिंग सिसोदिया यांच्या अध्यक्षतेखाली सरपंचांमार्फत निवेदन देण्यात आले या निवेदनात म्हणण्यात आले आहे की मस्ताजोग येथील आदर्श सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी व एसआयटी मार्फत चौकशी करून फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवावा या हत्येतील गुन्हेगार व त्यामागील सूत्रधारांविरुद्ध कठोर कारवाई करून दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावी शिरपूर येथील सरपंच सेवा महासंघ व सरपंच परिषद तर्फे तहसीलदार यांच्या मार्फत फडणवीस यांना निवेदन देण्यात आले बीड जिल्ह्यातील तालुक्यात असलेले गावाचे आदर्श सरपंच संतोष देशमुख यांचे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भर दिवसा अपहरण करून तीन चार दिवस कोंडून ठेवत त्यांच्यावर सतत अन्याय अत्याचार केला गेला व नंतर अतिशय निर्दयीपणे अमानुष पद्धतीने निर्गुण हत्या केली गेली हृदय हेलावून टाकणारे या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण राज्यात आक्रोश होत आहे सरपंच संघटनेतर्फे मागणी करण्यात आली की राज्यातील होणारे हल्ले लक्षात घेता स्वरक्षणासाठी सरपंचांना शस्त्र परवाने द्यावे विमा संरक्षण द्यावे जर सरपंचावर असेच हल्ले होत राहिले तर सरपंच गावातील विकास कामे कसे करतील हा मोठा प्रश्न सरपंचावर येऊन ठेपला आहे जर सरपंच सुरक्षित नसतील तर ते गाव कसे सुरक्षित ठेवू शकतील मस्ता चौकचे सरपंच हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी व देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून त्यांना आर्थिक मदत द्यावी या ठळक मागण्या सरपंच सेवा महासंघतर्फे करण्यात आल्या निवेदनावर सरपंच संघटनेचे माजी तालुकाध्यक्ष राहुल आबा रंधे तालुकाध्यक्ष योगेंद्रसिंग सिसोदिया वाघाडी सरपंच किशोर माळी वाठोडा सरपंच नारायण कोंडुसिंग चौधरी अहिल्यापूर सरपंच संग्रामसिंग राजपूत बाळदे उपसरपंच निंबा तोताराम पाटील नांथे सरपंच नेपालसिंग राजपूत हिंगोली सरपंच सोमात भिल पाथर्डे उपसरपंच देविदास पाटील शिंगावे उपसरपंच रवींद्र हिम्मतराव पाटील साकवत सरपंच जिजाबाई गजू भिल असली तांडा सरपंच सुनील कोळी जातोडा सरपंच रावसाहेब धनकर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत प्रबंधभूमी महाराष्ट्रसाठी विभागीय संपादक अजय भरसट सट शिरपूर जो जीवघेना हल्ला होऊन त्यांची हत्या करण्यात आली ते अतिशय निंदनीय असून आज माननीय नायब तहसीलदार साहेबांना सरपंच सेवा महासंघतर्फे निवेदन देण्यात आलेला आहे तसेच माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करण्यात आलेली आहे की हा जो दुर्दैवी हल्ला आणि दुर्दैवी हल्ला करून जवळजवळ चार पाच दिवसापासून सरपंचाचे अपहरण करून त्यांच्यावर जे निंदनी आणि अतिशय म्हणजे पाच पाच दिवस त्यांना कोंडून ठेवून जो दुर्दैवी प्रकाराने त्यांची हत्या करण्यात आली ते खरोखर म्हणजे सरपंचांना रस्त्यावर उतरवण्याशिवाय पर्याय नाही आहे आणि असा हा निंदनीय प्रकार इथं सरपंच संघटनाकडून खपून घेतला जाणार नाही यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी एस आय मार्फत त्यांची चौकशी करून त्यांना हत्यारांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सरपंच संघटनेतर्फे इथं आम्ही निवेदन दिलेलं आहे जर त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर यापुढे संपूर्ण राज्यात सरपंच संघटना तीव्र आंदोलन करेल आपल्या महाराष्ट्रामधील एक मत्स्यजोग तालुक्यामध्ये बीड जिल्ह्यामधील ही एक घटना आहे ज्या घटनेमध्ये सरपंच महोदयांना एक क्रूर पद्धतीने एक किडनॅपिंग करून त्यांना मारहाण करून त्यांची आत्महत्या करून म्हणत त्यांना त्यांचा खून करण्यात आलेला आहे त्या खुनाच्या खुना निषेधार्थ आज शिरपूर तालुक्यातील सरपंच संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही सरपंच सगळे येऊन तहसीलदार ये कार्यालयाला आम्ही मोर्चा आणला होता आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही शासनाला आणि मुख्यमंत्री मोदयांना कळू इच्छितो की येत्या काळामध्ये सरपंचांवर असे एक नाही अनेक हल्ले झालेले आहेत आणि या हल्ल्याचा तर मास्टर असेल जो कोणी खुनी असेल काय जो कोणी दोषी आढळेल या लोकांना तर कठोर शिक्षा झालीच पाहिजे फाशीची शिक्षा झाली पाहिजेत पण आता येत्या काळामध्ये जे कोणी सरपंच असतील या सरपंचांसाठी सुद्धा मध्ये आपल्या शासनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला कळू इच्छितो की सरपंचांनासुद्धा कुठेतरी एक संरक्षण मिळालं पाहिजे जेणेकरून त्यांना गावाचं काम करत असताना कारण की राजकारणातला म्हणा किंवा लोकशाहीचा शेवटचा भाग म्हटला तर ग्रामपंचायत असते आणि त्या ग्रामपंचायतीच्या सरपंचांना जर आपल्या माध्यमातून कायद्याच्या माध्यमातून जर कुठलं संरक्षण देता आलं तर फार बरं होईल जेणेकरून हे असे घडणारे प्रकार यांना कुठेतरी आळा बसेल आणि बीड जिल्ह्यातील घटनेचा आम्ही शंभर टक्के निषेध करत आहोत